येवले शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं येवले नगर परिषदेला दिनांक 12 ऑगस्ट रोजी दिलेल्या निवेदनाची दखल न घेतल्यानं आज दिनांक 21 ऑगस्ट बुधवार रोजी शहरातील विविध ठिकाणी पाणी साचलेल्या खड्ड्यांमध्ये येवले परिषदेचा निषेध म्हणून विविध ठिकाणच्या या गल्ली तलावांचे गांधीगिरी पद्धतीने अनोखे असे आंदोलन म्हणून जलपूजन करून निषेध नोंदवण्यात आला. शहरातील नागरिकांना नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागामार्फत अस्वच्छ पाणी मिळत असल्यामुळे अनेक नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. तसेच रस्त्यामध्ये साचलेल्या पाण्यामुळे सर्दी, खोकला, हिवताप, चिकनगुनिया, डेंग्यू यांसारख्या आजारांची लागण मोठ्या प्रमाणात येवले शहरामध्ये दिसून येते. नागरिकांचे आरोग्य लक्षात घेता नगर परिषदेने तात्काळ रस्त्यावरील खड्डे बुजवून नागरिकांच्या सहकार्य करावं. नागरिकांचे आरोग्य लक्षात घेता नगर परिषदेने तात्काळ रस्त्यावरील खड्डे बुजवून नागरिकांना सहकार्य करावं अशी अपेक्षा असताना नगर परिषद सर्रासपणे दुर्लक्ष करते. शहरातील नागरिकांची समस्या लक्षात घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हे आंदोलन करून नागरिकांच्या मनातील रोष व्यक्त केलाय. तसेच नगर परिषदेने लवकरात लवकर या आंदोलनाची दखल न घेतल्यास नगर परिषदेवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मोठे आणि तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही देण्यात आला.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे येवला नगरपालिकेचा निषेध म्हणून आम्ही गेल्या 12 ऑगस्ट रोजी नगरपालिकेला निवेदन दिलेले होते की येवले शहरामध्ये अनेक ठिकाणी खड्डे झालेले आहे आणि त्या खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. त्यामुळे नागरिकांना खड्ड्यातून जावे की पाण्यातून जावे का रस्त्यातून जावे असा प्रश्न निर्माण झालेला होता. परंतु नगरपालिकेने कुठल्याही प्रकारची आमच्या अर्जाची कुठल्या प्रकारची दखल घेतली नसल्याने आम्ही आज नगरपालिकेचा निषेध म्हणून येवले शहरातील खड्ड्यांमध्ये जे पाणी साचलेले आहे त्या ठिकाणी नगरपालिकेने जणू काही तलाव निर्माण केलेला आहे का असे आम्हाला वाटत आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी जलपूजन करून नगरपालिकेचा निषेध केलेला आहे. आणि या ठिकाणी सर्व संबंधित नागरिकांना विनंती करीत आहे की नगरपालिकेने जे तलाव बांधलेले आहेत त्या ठिकाणाहून आपण घरा गेल्या अनेक अनेक महिन्यांपासून 5 दिवसाआड पाणी सुरू असल्याने आपणही त्या नगरपालिकेने तयार केलेल्या तलावातून पाणी घेऊन जावे आणि आपल्याला जो पाण्यापासून त्रास होत होता तो आपण दूर करावा अशी विनंती आम्ही स्थानिक रहिवाशांना केलेली आहे. म्हणून आम्ही नगरपालिकेचा आज निषेध म्हणून जलपूजन हा केलेला.